बाळा, आता तुला कशाचीही काळजी उरणार नाही, कारण आज मी स्वतः तुझ्यापर्यंत आलो आहे. हा संदेश तुझ्यापर्यंत आला आहे म्हणजेच मी सुद्धा तुला आशीर्वाद देण्यासाठी तुझ्यापर्यंत आलो आहे. आजपासून, या क्षणापासून तुझ्या घरात, तुझ्या आयुष्यात सुख, आनंद, समृद्धी भरपूर प्रमाणात घेऊन मी स्वतः आलो आहे. बाळा, तू या संदेशाकडे दुर्लक्ष नाही केलेस, हे खूप चांगले केलेस. म्हणून हा संदेश तू शेवटपर्यंत पूर्ण ऐक. होय बाळा, तुझ्यासाठी खूप सारे आशीर्वाद मी आणले आहे, कारण तू माझा लाडका भक्त आहेस. तू जी काही माझी सेवा करतोस ती मी आनंदाने स्वीकार करतो बाळा, कारण आपल्या अंतर्मनातून जशी जमेल तशी तू माझी सेवा करतोस आणि ती माझ्यापर्यंत पोहोचते. आतापर्यंत तू काढलेला काळ हा संघर्षाचा आणि संकटाचा होता. तो भोगून तू तो काळ मागे टाकलेला आहेस आणि माझी सेवा, माझे आशीर्वाद तू प्राप्त केले आहेस. स्वामी भक्तांनो, सहमत असाल तर लगेच व्हिडिओला लाईक करून श्री स्वामी समर्थ असे टाईप करा. Swami Mauli म्हणतात, बाळा, शब्दांमध्ये अफाट शक्ती असते. ते एखाद्याला आपले शत्रू बनवतात आणि एखाद्याला आपला सर्वात चांगला मित्र देखील बनवू शकतात. जर तुम्हाला चालाखीने कसे बोलावे हे माहीत नसेल, तुमच्याकडे असलेली ही जगातील सर्वात शक्तिशाली गोष्ट आहे. शेवटी एखादी व्यक्ती तितक्याच हुशारीने बोलू शकते जितकी त्याला समज आहे, त्याची बुद्धी आहे. त्यामुळे जर तुम्हाला चालाखीने कसे बोलायचे, कोणी आपला जर सारखा अपमान करत असेल त्याच्याशी कसे बोलायचे, त्याला प्रत्युत्तर कसे द्यायचे, हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत ऐका. नक्कीच तुम्ही तुमच्या आयुष्यात यशस्वी व्हाल. तत्पूर्वी अजूनही तुम्ही जर ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि स्वामी आई मी तुझं बाळ आहे असे टाईप करून हे सुंदर मार्गदर्शन तुम्ही शेवटपर्यंत ऐका. Swami Mauli म्हणतात, बाळा, बोलण्यापूर्वी मनात विचार करा. बहुतेक मोठी व्यक्ती किंवा ज्यांच्यावर मोठी जबाबदारी असते ते आधी प्रत्येक गोष्ट मनातल्या मनात पुन्हा सांगतात, त्यानंतरच ते बोलतात. सामान्य माणूस बोलताना वाक्याचा सर्व अर्थ विचारात घेत नाही, तो लगेच ते वाक्य जिभेवर आणतो. त्यामुळे अनेक वेळा त्याला काहीतरी वेगळं बोलायचं असतं आणि समोरच्या व्यक्तीला काहीतरी चुकीचं वाटतं. तसे तुम्ही करू नका. बोलताना तुम्ही थोडंसं वेळ देऊन विचार करून बोला. तुमचे शब्द तुम्ही जितके कमी वाया घालवाल तितके तुमच्या शब्दांची किंमत जास्त होईल. जर तुम्ही कमी बोललात पण तर्काने बोललात तर ते जास्त बोलतात त्यांच्यापेक्षा तुमचे शब्द अधिक महत्त्वाचे ठरतील. त्यामुळे तुम्ही नको त्या गोष्टीवरती वायफळ बडबड, वायफळ चर्चा करत बसू नका. कामापुरतं बोला. जर तुम्हाला कोणत्याही विषयाची माहिती नसेल तर सामान्यतः त्या विषयावर चर्चा करणे टाळा आणि त्या विषयाला एक प्रकारचे वेगळे वळण देऊन तो विषय तेथेच थांबवा. किंवा जर त्या गोष्टीविषयी तुम्हाला माहिती नसेल तर पहिले तुम्ही माहिती करून घ्या, जाणून घ्या आणि नंतरच त्याविषयी बोला.
नाहीतर उगीच समोरच्याला प्रभावित करण्याचा प्रयत्न तुम्ही करू नका. जर तुम्ही एखाद्या व्यक्तीशी बोललात की त्याला प्रभावित करायचे आहे तुम्हाला, तर तुम्हाला त्याच्याशी बोलण्यात खूप अडचण येईल आणि समोरच्या व्यक्तीला तुमच्याबद्दल वाईट वाटू नये म्हणून तुम्ही प्रत्येक गोष्टीचा विचार करत राहाल. अशा वेळी तुम्हाला अडचणींचा सामना करावा लागतो. जर तुम्हाला हुशार लोकांना प्रभावित करायचे असेल तर तुम्हाला तुमचे ज्ञान वाढवत राहावे लागेल आणि तुम्ही अधिकाधिक तर्कशुद्ध बोलले पाहिजे. यासाठी तुम्ही अधिकाधिक पुस्तके वाचली पाहिजे, चांगले विचार ऐकले पाहिजेत. त्यासाठी तुम्हाला ह्या चॅनलला सबस्क्राईब करण्याची खूप गरज आहे, व्हिडिओला लाईक करण्याची खूप गरज आहे, कारण स्वामी महाराजांचे प्रेरणादायी विचार, सकारात्मक मोटिवेशनल विचार तुम्हाला इथे ऐकायला मिळत असते, तेही एकदम निशुल्क, काहीच एक पैसाही न खर्च करता. त्यामुळे क्षणाचाही विलंब न करता लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूची घंटी देखील दाबा. मी स्वामींचा सच्चा भक्त असे टाईप करून हे सुंदर मार्गदर्शन ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर देखील करा. तुम्ही एखाद्याला वचन दिले आणि ते पूर्ण केले नाही तर ती व्यक्ती तुमची चांगली प्रतिमा निर्माण करत नाही. उलट जर तुम्ही नेहमी तुमचे शब्द पूर्ण केले तर तुमच्या शब्दांना वजन असते. त्यामुळे तुम्ही बोलण्यापेक्षा आपल्या कर्मावरती जास्त लक्ष केंद्रित करा. तुमची शारीरिक क्षमता वाढवा. चांगले शरीर केवळ तुमची ताकदच नाही तर तुमच्या व्यक्तिमत्वाबद्दलची बरेच काही सांगून जाते. कारण आळशी व्यक्ती कधीही चांगले शरीर बनवू शकत नाही. चांगल्या शरीराने तुमची छाप समोरच्या व्यक्तीवर वेगळीच पडते आणि तुमची चर्चा रंगू लागते. त्यामुळे स्वतः तुम्ही शरीराला जपा, शब्दांना जपा, विचारांना जपा, स्वतःवर आत्मविश्वास ठेवा. आजपासून तुम्ही कोणाशीही बोलाल तेव्हा आत्मविश्वासाने बोला. ज्या विषयाबद्दल तुम्हाला जास्त माहीत नाही अशा विषयावर लोकांना जिंकण्याचा प्रयत्न करू नका. त्या बाबतीत तुम्ही माहिती करून घ्या. कोणत्याही विषयावर नकळत तुम्ही बोलणार असाल तर तुमचा मुद्दा मांडताना तुम्हाला आत्मविश्वास मिळणार नाही. त्यामुळे तुमचे ज्ञान वाढवा आणि तर्काने बोलायला शिका. काही लोकांशी वाद घालू नका. ज्यांची विचारसरणी तुमच्यापेक्षा खालच्या लेवलची आहे अशा लोकांशी वाद घालणे तुम्ही नेहमी टाळा, कारण तो तुम्हाला पहिल्या संभाषणात तुम्हाला त्याच्या स्तरावर आणेल आणि त्याच्या स्तरावर तुमचा पराभव करेल, कारण तो त्या स्तरावरचा चॅम्पियन आहे. तुम्हाला नेहमीच काही मूर्ख लोक सापडतील, त्यांच्याशी तुम्ही वाद घालू नका, कारण प्रत्येक लढाई जिंकणे आवश्यक नाही. अशा मूर्ख लोकांसोबत जिंकण्यापेक्षा हारलेलं केव्हाही चांगलं. सहमत असाल तर होय स्वामी आई, मी तुझेच भक्त आहे, बाळ आहे, लेकरू आहे असे टाईप करा.
जीवनामध्ये अनेक प्रसंगी गप्प बसावं लागतं. गप्प राहण्याचे जसे अनेक फायदे आहेत तसे तोटे सुद्धा आहेत. काही प्रसंगी असे असतात जसे बोलणे आवश्यक असते आणि काही प्रसंग हे असे असतात की गप्प बसणे शहाणपणाचे असते. अनेक प्रसंगापैकी काही असे प्रसंग आहेत जेव्हा गप्प बसणे हे आपल्याला खूप फायद्याचे आणि लाभदायक ठरत असते. जेव्हा एखादी व्यक्ती तुमच्या समोर तिसऱ्या व्यक्तीबद्दल वाईट बोलत असते तेव्हा तुम्ही फक्त शांतपणे ऐकून घ्या आणि तुमचे मत तुम्ही व्यक्त करू नका. कारण जो व्यक्ती तिसऱ्या व्यक्तीबद्दल तुमच्या समोर बोलत आहे तो उद्या तुम्ही काही बोललात तर तो तुमची बदनामीही करू शकतो. कारण जसं त्याचं तुमच्याजवळ सांगतंय तसं तुमचंही त्यांच्याजवळ नक्कीच सांगणार. जर तुमच्याकडे कोणत्याही घटनेची किंवा कोणत्याही विषयाची अपूर्ण अर्धी माहिती असेल तर पूर्ण माहिती नाही तर अशा वेळी गप्प बसणे चांगले आहे. कारण अपूर्ण ज्ञान खूप धोकादायक आहे. ते तुमच्या चेष्टेचा विषय बनू शकतो किंवा तुम्हाला खूप मोठ्या अडचणीत आणू शकतो. त्यावेळी तुम्ही ह्या विषयावरती न बोलता शांत राहिलेले कितीही चांगले. जेव्हा तुमची भावना कोणीही समजून घेत नाही, जर तुम्हाला असे वाटत असेल की कोणीही तुमच्या भावना, दुःख किंवा त्रास शब्दात समजू शकत नाही किंवा ते तुमचे लक्षपूर्वक ऐकून घेत नाही, तर अशा व्यक्तीसमोर शांत राहा आणि तुमच्या सर्व भावना, सर्व दुःख, सर्व चिंता ही स्वामी महाराजांना सांगा. कारण की जर तुम्ही स्वामी महाराजांजवळ गेलात तर ते तुमची साथ कधीच सोडणार नाहीत. फक्त स्वामी महाराजांवरती निशंक सोपवा. स्वामी भक्तांनो, विश्वास असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा आणि महाराजांच्या नामस्मरणात कायम राहा. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.